अहमदपूर नगरपरिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री स्वप्नीलजी व्हते यांचा पदग्रहण सोहळा संपन्न. दिनांक 5 जानेवारी 2026 वार सोमवार रोजी अहमदपूर नगरपरिषद येथे नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळा व सर्व प्रभागातील नगरसेवक यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भाजपाचे प्रवक्ते गणेशदादा हाक्के, माजी जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख, माजी सभापती भारतभाऊ चामे, तालुका अध्यक्ष प्रताप पाटील, राजकुमार मजगे, ओमभाऊ पणे, जीवनकुमार मदेवार, अयोध्याताई केंद्रे आदी मान्यवर व अहमदपूर नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच अहमदपूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दिलीप मोरे, अहमदपूर.
समिती असतील, उपनगराध्यक्ष असेल, ह्या गोष्टी. राजूरवासियांना मला अजून एक गोष्ट सांगायचं आहे. तुमच्यासाठी इथून पुढच्या 5 वर्षामध्ये शिवसाहेब, सगळ्या जनतेच्या मी समोर आपल्याला सांगतोय, जीबीची मीटिंग जनतेला लाईव्ह बघण्याचं प्रोसिजर तुम्ही चालू करा. त्याच्यानं जनतेला कळेल की कोणते मुद्दे शहरातल्या नगरसेवकांनी घेतले, कोणत्या मुद्द्याला नगरसेवकांनी विरोध केला, हा सगळ्या जनतेला कळेल. त्याच्यामुळे सीओ साहेब, माझ्या जनतेच्या समोर नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला मागणी आहे, जीबीची मीटिंग तुम्ही लाईव्ह जनतेसाठी करा. आणि पत्रकारांना मला अजून एक तुम्हाला विनंती आहे, जेव्हा केव्हा जीबीची मीटिंग होईल, आपल्यालाही कळवण्यात येईल, त्यावेळेस सगळी पत्रकार परिषद आपल्या मार्फत घेतली जाईल, ही एक मी राजूरच्या लोकांना वचन देतो. पारदर्शकतेमध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही. जिथं देशाचं, जिथं या मातृभूमीचं आणि शहराचं रक्षण करण्याच्या आम्ही ज्यावेळेस ठाम मनाने जेव्हा भूमिका मांडत असतो, तर काही कारणास्तव काही गोष्टी स्पष्ट लोकांना दिसाव्या यासाठी आम्हाला स्वतःला बांधून ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नगरपालिकेमधील जेवढ्या काही समिती असते किंवा आस्थापना असतील, या आस्थापनाचे मी आपल्याला सांगितलं होतं. परत अजून एक सीओ साहेब.
ग म्हणजे गटार साफसफाई आणि र म्हणजे रस्ता व लाईट, दिवाबत्ती या मूलभूत गरजा आम्ही गेल्या वेळेस पूर्ण केल्यात, यावेळेस पूर्ण करू. आमचे नेते माननीय विनायकराव पाटील साहेब व राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री यांच्याशी आमच्या साहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर कसलीच अट न ठेवता पाणी पुरवठा योजना मंजूर केली. साहेबांनी विकासासाठी त्यांच्या सोबत गेले, त्यांनी मन भरून असा अहमदपूरकरांना त्यावेळेस निधी दिला. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. असाच विकास या ठिकाणी परत होईल चांगल्या प्रकारे अशी मी आशा बाळगतो, थांबतो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.